आमची मनापासून इच्छा आहे, आमची प्रामाणिक इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीमध्ये जो सामील झालेला आहेत वंचित बहुजन, त्यांनी आमच्याबरोबर निवडणुका लढाव्या. आमच्याकडून त्यांना चार जागांचा प्रस्ताव आम्ही दिला. जेवढी आमची क्षमता आहे त्यानुसार आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव हा पहिल्या माननीय प्रकाश आंबेडकर जेव्हा आले बैठकीला तेव्हाच आम्ही हा प्रस्ताव दिला आणि त्यांना ज्या आम्ही जागा दिलेल्या आहेत ते त्यांच्या यादीमध्ये होत्या, त्या जागा आम्ही दिल्या. महाराष्ट्रात आपण सगळ्यांनी मिळून लढायला हवं आणि मतविभागणी टाळायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानाचा कोणी खेळखंडोबा करणार असतील तर हा जो लढा आम्ही उभारलेला आहे त्याचं नेतृत्व प्रकाश आंबेडकरांनी केलं पाहिजे, कारण ते डॉक्टर आंबेडकरांचे वारसदार आहेत. आम्ही सगळे आहोतच. त्याच्यामुळे जागा एखाद दुसरी तिसरी चौथी पाचवी याच्यापेक्षा आपण सगळे एकत्र आहोत या लढ्यामध्ये. हे सिम्बॉलिक का होईना हे दिसणं गरजेचं आहे. आम्ही त्यांना चार जागा दिलेल्या आहेत, म्हणजे प्रस्ताव दिलेला आहे, पण त्याच्यावर चर्चा होऊ शकते म्हणून आम्ही अद्याप आमच्या घोषणा जागा वाटपाच्या केलेल्या नाही.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.